Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. नेहमीप्रमाणे आजचाही स्वामी संदेश खूप काही शिकवून जाणारा आहे. आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार करून देणारा असा हा स्वामी संदेश आहे. स्वामी संदेश जेव्हा जेव्हा आपल्या कानावर पडतो तेव्हा तेव्हा आपल्या आजूबाजूला आपोआपच स्वामी नावाचं कवच तयार होत असतं आणि ते कवच आपलं नेहमी प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून संरक्षण करत असतं. तर चला जाणून घेऊया आजचा स्वामी संदेश काय आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर ज्या तीन माळा दिसत आहे त्यापैकी कुठलीही एक माळ निवडा आणि तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घ्या. आता हे बघा, संदेश सांगण्यापूर्वी एक सांगू इच्छिते. तुम्ही जेव्हा जेव्हा रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये जीही माळ जपतात ना, तेव्हा ती माळ कोणती जपत आहात याला महत्त्व नाही. मग ती तुळशीची असो किंवा स्फटिकाची असो, कमलगट्ट्याची असो किंवा रुद्राक्षाची असो, फक्त ते जप करायला महत्त्व आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे. तर असो, जप आणि जप शब्द एकच, पण उच्चार करण्याची पद्धत वेगळी. पण तरीही जो भक्त स्वामींचं नाम सातत्याने जपतो त्याला स्वामी नेहमी जपत असतात. म्हणजेच आपल्याला स्वामींनी नेहमी संकटातून, दुःखांपासून जपावं असं जर वाटत असेल ना, तर स्वामींचं नाम जपणं महत्त्वाचं आहे. तर असो, आता तुम्ही तुमच्यासाठी कोणती माळ निवडली असेल त्यानुसार तुमच्यासाठीचा स्वामी संदेश सांगते. आता ज्यांनी 2 नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी सांगतात, जास्त विचार करू नका, एवढं पण काही अवघड तुमचं आयुष्य नाही. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर एवढंही कॉम्प्लिकेटेड तुमचं आयुष्य नाही जेवढं तुम्ही समजतात. अरे, प्रत्येक गोष्टीला मार्ग आहे, प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, फक्त ते शोधावं लागतं, ते शोधण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, त्या गोष्टी तेव्हाच होणार आहे जेव्हा त्या ठरलेल्या आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले, तुम्ही कितीही हातपाय मारले तरीही नियतीला तुम्ही कधीही बदलू शकत नाही. म्हणून जी वेळ तुमच्यासमोर आलेली आहे तिचा स्वीकार करायला शिका. त्या वेळेतून बाहेर कसं पडायचं याचा विचार करायला शिका, कारण हा नियतीचा खेळ तुमचा नाही, आमचा आहे. आणि म्हणून नियतीशी खेळण्यापेक्षा तुमच्या आयुष्याशी खेळा आणि आयुष्याशी खेळताना नेहमी सकारात्मक विचार करूनच खेळा. आयुष्याचा हा डाव तुम्हीच जिंकणार आहात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या समोरची परिस्थिती कशीही असू द्या, तुमचे प्रयत्न सोडायचे नाही, तुमचा सत्याचा मार्ग सोडायचा नाही. त्यासोबतच मुखात सदैव आमचं नाव ठेवायचं. जो सातत्याने आमचं नाम जपणार त्याला आम्हीही जपणार असा आमचा शब्द आहे. आणि अशा भक्तांना आम्ही नेहमी एकच सांगणार की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
आता ज्यांनी पुढचा नंबर निवडला आहे, म्हणजे ज्यांनी 1 नंबरची माळ निवडली आहे, त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात जाणून घेऊया. स्वामी सांगतात, या समाजाला घाबरायचं ठरवलं ना तर कोणतीही समस्या सोडवताच येणार नाही. या समाजाला घाबरायचं ठरवलं ना तर कोणतीही समस्या सोडवताच येणार नाही. स्वतःचं आयुष्य स्वतःलाच जगावं लागतं, स्वतःलाच ते सावरायलाही लागतं आणि हे आयुष्य जगण्यासाठी, सावरण्यासाठी प्रयत्न तुलाच करावे लागणार आहे. अडचणी तुलाच सोडवाव्या लागणार आहेत. अडचणीच्या काळात कोणीच सोबत नसतं रे बाळा, हे वास्तव आहे. तुला कसं पटवून देऊ तेच कळत नाही. पण आम्ही आहोत ना, तुझ्यासोबत कोणी असो वा नसो, आम्ही आहोत ना. अरे, जी व्यक्ती प्रामाणिकपणे आपले कार्य न डगमगता करते आणि स्वतःची मदत स्वतः करू पाहते, अशी व्यक्ती आमची आवडीची असते आणि अशा व्यक्तीला मदत करणं, तिला लढवण्यासाठीचं बळ देणं आणि तिच्या वाट्यातील एक एक काटा, एक एक दगड उचलून बाजूला फेकणं आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे आणि आमचं कर्तव्य आम्ही अगदी चोख पार पाडतो. म्हणून ह्या स्वार्थी जगाकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू आमच्याकडे बघ, आमचं नाव घे, आमच्यावर फक्त डोळे झाकून विश्वास ठेव, सातत्याने प्रयत्न कर, भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. आता ज्यांनी 3 नंबरची माळ निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात? स्वामी अशा भक्तांना सांगतात, आम्हाला माहीत आहे बऱ्याचदा तुझी चूक नसताना तुला स्वतःची बाजू सिद्ध करता येत नाही. आम्हाला माहीत आहे बऱ्याचदा तुझी चूक नसतानाही तुला तुझी स्वतःचीच बाजू सिद्ध करता येत नाही. सतत तू बरोबर असताना देखील तुलाच माघार घ्यावी लागते आणि त्याचं एकमेव कारण असं की कधी कधी तू मैत्रीच्या बंधनात असतो तर कधी कधी नातलगांच्या बंधनात असतो आणि नातं तुटू नये, नातं मोडू नये म्हणून तू शांत बसतो, माघार घेतो. पण ही शांतता फक्त तुझी वरवरची शांतता, आतमध्ये मात्र तुझा प्रचंड मनस्ताप, प्रचंड गोंधळ आणि स्वतःच्या आतमध्ये मात्र प्रचंड मनस्ताप, प्रचंड गोंधळ आणि स्वतःचं स्वतःच्या विचारांशी केलेलं भयंकर युद्ध. पण थोडं शांत हो, तुला ह्या वेळेत शांतच राहावं लागणार आहे. तू माघार घेतली म्हणजे तू कमजोर आहे किंवा तू चुकीचाच आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तू चुकीचा आहे किंवा कमजोर आहे म्हणून तू माघार घेत नाही, तर तुझ्यातील माणुसकी अजून शिल्लक आहे, तुझ्यातला चांगुलपणा अजून शिल्लक आहे आणि म्हणून तू माघार घेतो, म्हणून तू चुकीचा ठरत नाही. आणि तुझ्यामध्ये माणुसकी जिवंत आहे, तुझ्यात चांगुलपणा आहे, हीच तर खरी तुझी खूप मोठी दौलत आहे. हे कधी विसरू नको, कारण मनामध्ये माणुसकी जिवंत ठेवणं आजकालच्या या युगामध्ये अवघड झालेलं आहे. आणि तरीही अशा या युगामध्ये तुझ्या मनामध्ये जर माणुसकी आहे तर नक्कीच तुझ्या मनामध्ये आम्ही स्वतः वास करतो, तुझ्या अंतरात्म्यात आम्ही स्वतः विराजतो.
त्यामुळे तू डगमगू नको, तुला कोण काय म्हणतं हाही विचार करू नको. कमीपणा घेणारा किंवा माघार घेणारा कधीही लहान किंवा कमजोर आणि चुकीचा तर मुळीच नसतो. उलट माघार घेण्यासाठी खूप मोठं मन लागतं, जे तुझ्याकडे आहे आणि म्हणूनच तू घाबरू नकोस. आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहे, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, हे तीनही स्वामी संदेश तुम्ही ऐकले असतील. नक्कीच ह्या प्रत्येक संदेशामधून आपल्याला एकच शिकायला मिळतं की खरंच ह्या जगाच्या पाठीवर वावरताना आपल्याला बऱ्याच संकटांना सामोरं जावं लागतं. कधी कधी आपली चूक नसताना देखील आपल्याला माघार घ्यावी लागते आणि चूक नसताना हे सगळं जग आपल्या विरोधात असतं. आपण अगदी एकटं पडल्यासारखं वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की आता आपलं कोणीही नाही. पण हीच ती वेळ असते जेव्हा आपल्याला आपल्या स्वामींची प्रचिती येते किंवा आपल्या विश्वासाची परीक्षा होते आणि ह्या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असतं. कारण आपण एकटं पडलो म्हणजे आपण चुकीचं ठरत नाही, तर कधी कधी आपला चांगुलपणा इतर लोकांना दिसतच नाही. चूक आपली नसते तर चूक त्या लोकांच्या दृष्टीची असते असं म्हणून त्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा, आपले कर्तव्य पार पाडायची, आपली जबाबदारी सांभाळायची, त्यासोबतच आपले कर्म चांगले करायचे. नक्कीच अशा व्यक्तीची साथ स्वामी कधीही सोडत नाही आणि सोडणारही नाही. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला जर कुठल्या विषयावर ऐकायचं असेल तर तसंही कमेंटमध्ये सुचवा, त्या संबंधीचा व्हिडिओ आपण घेऊन येऊ. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवरचे स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.